नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते 21 मे रोजी एक कृषी विभागानं ॲप लॉन्च केलं. या ॲपचं नाव काय तर Mahavistar app. या ॲपमुळं सगळं काही एका क्लिकवर करता येईल, शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारची मदत एका क्लिकवरती मिळेल आणि तीही त्यांच्या मोबाईलवरती, असा दावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या कार्यक्रमाच्या उद्घाटनाच्या नंतर बोलताना केलेला होता. त्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांना Mahavistar app हे नेमकं काय आहे, त्याचा शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा मिळणार आहे, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित झालेले आहेत. आणि याच प्रश्नांची माहिती, हे नेमकं Mahavistar app काय आहे, शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो, या सगळ्याची माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मुंबई येथे 21 मे रोजी एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता कृषी विभागाच्या वतीनं आणि तो होता खरीप बैठकीचा आढावा. आणि या बैठकीमध्ये खरीप आढावा बैठक जी होती, या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भातले काही प्रश्न, मान्सूनची स्थिती काय राहील, त्यासोबतच बियाणं असेल, खतं असतील, याचा पुरवठा किती केला जाणार आहे, कशा पद्धतीने केला जाणार आहे, या सगळ्या विषयांचा आढावा मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला होता. आणि यानंतरच कृषी विभागानं Mahavistar app हे सुद्धा शेतकऱ्यांसाठी लॉन्च केलेलं होतं. आता हे जे काही ॲप आहे ते कृत्रिम बुद्धिमत्ता, ज्याला आपण AI असं सुद्धा म्हणतो, तर हे AI base आधारित म्हणजे AI आधारित हे ॲप आहे आणि त्यामुळं या ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विविध प्रकारची माहिती मिळणार आहे. ती कशी मिळणार आहे तर बऱ्याच जणांचा असाही प्रश्न आहे की मग हे जे काही ॲप आहे ते इंग्लिशमध्ये असणार आहे का, तर नाही. या ॲपची भाषा ही मराठी आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सोप्या पद्धतीनं kid vyvasthapan असेल, पीक व्यवस्थापन असेल, हवामानाचा अंदाज असेल, bajarbhav असेल किंवा यासोबतच तंत्रज्ञानाच्या संदर्भात काही नवीन माहिती असेल तर तीही याच ॲपवरून पाहता येणार आहे. विशेष म्हणजे DBTसाठी जर का शेतकऱ्यांनी अर्ज केलेला असेल dbt योजनांसाठी, तर त्याची इत्यंभूत माहिती ह्या Mahavistar ॲपच्या माध्यमातून शेतकऱ्यांना त्यांच्या मोबाईलवरती पाहता येणार आहे. आता हे ॲप नेमकं काम कसं करतं तर हेही आपण समजून घेऊयात. तर हे कृत्रिम बुद्धिमत्ता आधारित ॲप असल्यामुळं यामध्ये एक chatbot हा देण्यात आलेला आहे आणि या chatbot ला तुम्ही 24 तासात आणि 7 दिवसात कधीही प्रश्न विचारू शकता. त्या विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं हा chatbot तुम्हाला लगेचच देतो. त्यामुळे तुम्ही उदाहरणार्थ त्याला जर का विचारलं की पिकाला कुठलं खत घालावं किंवा पिकाला पाणी देण्याची गरज किंवा त्याची वेळ कुठली असावी, या पद्धतीचे तुम्ही प्रश्न त्याला विचारू शकता. उदाहरणार्थ शेतकऱ्यांना जी काही राज्यातील बाजारपेठा आहेत किंवा बाजार समिती ज्या आहेत त्यामध्ये शेतमालाला काय भाव मिळतोय याचीही माहिती रिअल टाईम इथे मिळेल, या ॲपवरती मिळेल महाविस्तारवर, असा दावा राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेला आहे. आपण या वेबसाईटला गेल्यानंतर, या ॲपवरती गेल्यानंतर आपल्याला तिथे प्रत्येक बाजार समितीमध्ये काय पद्धतीनं लिलाव झालेले आहेत शेतमालाचे याची आणि त्याला किती भाव मिळालेला आहे याचीसुद्धा माहिती इथे पाहता येणार. त्यामुळे शेतकऱ्यांना एक फायदा असाही होणार आहे की त्यांच्या बाजार समितीमध्ये, त्यांच्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या बाजार समितीमध्ये नेमका काय पद्धतीनं शेतमालाचा व्यवहार होतोय, bajarbhav कसे आहेत, या सगळ्याची माहितीसुद्धा शेतकऱ्यांना इथं पाहता येणार आहे. तर या पद्धतीनं हे जे काही ॲप आहे ते कृषी विभागाकडून विकसित करण्यात आलेलं आहे. chatbot म्हणजे काय असतं, तर संगणकीय प्रणाली आहे आणि यामध्ये संवाद करण्याची क्षमता ही विकसित करण्यात आलेली असते. यामध्ये शेतकऱ्यांनी जर का काही प्रश्न विचारले तर ते एकतर लेखी स्वरूपात म्हणजे मजकुराच्या स्वरूपात किंवा आवाजाच्या स्वरूपात, ज्याला व्हॉइससुद्धा असं म्हणतो आपण, त्या स्वरूपातसुद्धा या chatbot च्या माध्यमातून ही उत्तरं शेतकऱ्यांना दिली जातात. या chatbot चा उपयोग करून प्रश्नांची उत्तरं ही शेतकऱ्यांना मिळू शकतात. त्यासाठी हे chatbot mahavistaar ॲपच्या अंतर्गत विकसित करण्यात आलेलं आहे. यामध्ये वेळेची आणि श्रमाची बचत होते. आपल्याला जर का एखादी माहिती हवी असेल तर त्या माहितीचं उत्तर जाणून घेण्यासाठी, म्हणजे पिकाला खत कुठल्या वेळेला घालावं हा साधा प्रश्न आहे, परंतु याची जर का माहिती आपल्याकडे नसेल तर मोठं नुकसान होऊ शकतं आणि त्यामुळेच अधिकृतपणे कृषी विभागानंच mahavistaar ॲपवर या पद्धतीची माहिती आता शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पीक असेल, पाणी असेल किंवा कामाचं असेल, व्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीनं करता यावं. शेतकऱ्यांनाही जसं मी आधी म्हणालो की 24 तास आणि 7 दिवसही सेवा मिळणार आहे आणि एकाच वेळेस हा chatbot वेगवेगळ्या शेतकऱ्यांना, हजारो शेतकऱ्यांना, लाखो शेतकऱ्यांना उत्तरं देऊ शकतो त्यांनी जे काही प्रश्न विचारले आहेत त्याची. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की तुम्ही महाविस्तारचं ॲप कसं डाउनलोड करून घेऊ शकता तुमच्या मोबाईलमध्ये. तर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सुरुवातीला प्ले स्टोअर या ॲपवरती जायचं आहे. प्ले स्टोअरवरती गेल्यानंतर तिथे तुम्हाला सर्च करायचं आहे की mahavistaar app आणि सर्च केल्यानंतर mahavistaar app तुमच्या मोबाईलमध्ये दिसेल तुम्हाला, ते तुम्ही तिथे क्लिक करून त्याच्यामध्ये लक्षात ठेवा की पोकरा असं एक छोट्याशा अक्षरात खाली नाव येतं आणि तेच ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर महाविस्तारचं ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला तिथं नोंदणी करावी लागणार आहे आणि नोंदणी केल्यानंतर तुम्ही ती लॉग इन करून, लॉग इन पासवर्ड ID तयार करून तुम्ही त्याचा वापर करू शकता आणि या chatbot ला सगळ्या प्रकारचे प्रश्न हे तुम्ही विचारू शकता. आता मूळ मुद्दा की तुम्हाला हे ॲप कसं वापरायचं आहे याच्याबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्याच्याबद्दलही प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. हो असेल तर हो, नाही असेल तर नाही. मी तुर्तास तरी या माहितीसोबत इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.